खुनाचा प्रयत्न, अपहरण, घातक शस्त्र बाळगणे यासारखे गंभीर गुन्हे करणाऱ्या प्रफुल्ल उर्फ गुड्ड्या कसबेवर मकोका कारवाई करत तुरुंगात पाठवण्यात आलं होतं. त्यानंतर तीन वर्ष तुरुंगात राहिलेला गुड्ड्या काही दिवसांपूर्वीच बाहेर आला होता. बाहेर आल्यावर मात्र त्याने कहर केला होता. सोबतीला पन्नास ते साठ पोरं घेऊन त्याने येरवड्यातील लक्ष्मीनगरात चक्क रॅली काढली होती. त्याच्या या रॅलीचा व्हिडिओ देखील तेव्हा चांगलाच व्हायरल झाला होता. त्यानंतर पुणे पोलिसांवर टीका होऊ लागली. तुरुंगातून सुटलेला गुंड रॅली काढतोच कसा असा प्रश्न विचारला जाऊ लागला. टीका होऊ लागल्याने पोलीसही सावध झाले आणि त्यांनी गुड्ड गुंड्या कसबेसह रॅलीत सहभागी झालेल्या पोरांवर गुन्हे दाखल केले. पोलिसांनी त्याच्यासोबत वावरणाऱ्या या पोरांना जन्माची अद्दल घडवली. येरवड्यात सर्च ऑपरेशन राबवत गुन्हे शाखेच्या पोलिसांनी एका एकाला शोधून काढलं आणि पोलिसी इसका दाखवला होता. दरम्यान पोलिसांचा हा रुद्रावतार पाहून गुड्ड्या कसबे पसार झाला होता. पोलिसांना तो सापडतच नव्हता. अखेर महिन्याभरानंतर गुंड गुड्ड्या कसबे पुन्हा पोलिसांच्या ताब्यात सापडला. पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यानंतर त्याची अशी काही अवस्था केली की तो आता जन्मात विसरणार नाही. ज्या चौकात गुंड गुड्ड्याने दहशत पसरवली होती, तुरुंगातून सुटून आल्यानंतर रॅली काढली होती, त्याच चौकात पोलिसांनी त्याला आणलं आणि त्याची वरात काढली. यावेळी गुड्ड्या कसबेसह इतरही दोघे जण होते. मागील काही दिवसांपासून पुणे शहरात गुन्हेगारी वाढली असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. क्षुल्लक कारणावरून हाणामारी, खून, वाहनांची तोडफोड यासारख्या घटना वारंवार घडतायत. अशा घटनांवर आळा ठेवण्यासाठी पुणे पोलिसांनी आता कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. दहशत पसरवणाऱ्या गुंडांना त्याच भागात police धडा शिकवताना दिसतायत. त्याच परिसरात त्यांची वरात काढली जातीये. जिथे गुन्हा केलाय तिथेच धडा शिकवण्याचा नवीन पॅटर्न पुणे पोलिसांनी अवलंबला असल्याचं दिसून येत आहे. वाहनांची तोडफोड कराल, दहशत माजवण्याचा प्रयत्न कराल तर तिथेच धडा शिकवू असा थेट संदेशच पुणे पोलिसांनी या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलाय.
रोहित दादांना भर चौकात मारण्यात येईल याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे. कुठल्याही महिलेला जो छेडछाड करेल, कोयता घेऊन हवेत फिरेल, गोळीबार करेल, अशा कुठल्याही स्वयंघोषित बाईला भर चौकात मारण्यात येईल याची कृपया सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. पब्लिक दाखवेल.
दरम्यान पुण्यातील गुन्हेगारीविषयी चिंता व्यक्त केली जात असतानाच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या अजित पवार यांनी देखील पुणे पोलिसांना चांगलंच सुनावलं. दहशत माजवणाऱ्या गुंडांची धिंड काढा, मकोका लावा म्हणत पोलिसांना आदेश दिले. त्यानंतर पोलिसांनी आता अशा स्वयंघोषित गुंडांना धडा शिकवायला सुरुवात केली. पोलिसांच्या या ॲक्शन मोडनंतर स्वयंघोषित भाईंची भाईगिरी कमी होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.